प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगलीत दोनशे सहाव्या शौर्यदिनानिमित्त अभिवादन, हजारोंचा जनसमुदाय उपस्थितीत. सांगली येथील माता रमाई आंबेडकर उद्यानात उभारण्यात येत असलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला सोमवारी सांगली शहरासह जिल्ह्यातील हजारो आंबेडकर बांधवांनी अभिवादन केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रयत्नातून भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची पंच्याहत्तर फूट उंचीची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. हे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. तरीही आज आंबेडकरी बांधव विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते. उपस्थित जनसमुदायाच्या वतीने प्रतिमापूजन व बुद्धवंदना घेत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली, तसेच जिलेबी वाटप करण्यात आले. काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील व डी पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा सौ स्नेहल सावंत, प्राध्यापक रवींद्र ढाले, श्रावस्ती बुद्ध विहाराचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर कोलप, रिपब्लिकन महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ छाया सरवदे, भीमगर्जना मंडळाच्या अध्यक्षा छाया कांबळे, माजी सभापती वीरेंद्र थोरात, सौ विद्या कांबळे, माजी नगरसेवक विलास सर्जे, माजी स्थायी समिती सभापती संतोष पाटील, माजी नगरसेवक प्रकाश मुळके यांच्यासह मान्यवरांनी भेट देऊन अभिवादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य हनुमंत साबळे व संयोजन शिवाजी वाघमारे, शहाजी मोरे, अनिल साबळे, हरिभाऊ सवने, आप्पासाहेब साबळे, बापू सोनवणे, गणपती चवडीकर, अजय उबाळे, प्रफुल्ल ठोकळे यांनी केले. कार्यक्रमास रिपब्लिकन युवक शहर जिल्हाध्यक्ष मनोज उर्फ आशिष गाडे, रिपब्लिकन रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, प्राध्यापक शशिकला घाडगे, उत्तम कांबळे, संतोष सरवदे, अमर सम्राट, चेतक कांबळे, पारमित धम्मकीर्ती, चंद्रकांत चौधरी, अर्जुन मजले, चिंतामणी कांबळे, सचिन एवळे, मिलिंद कांबळे, आशाताई साबळे, अमिता कांबळे, गीता कांबळे, बापू ठोकळे, बाळासाहेब गोतपागर, कामगार नेते श्रीराम सासने, रमेश सावंत, सुनील साबळे, दिलीप गाडे, बाजीराव गस्ते, राजू गाडे, किशोर होवाळ, विनोद साबळे यांच्यासह हजारो भीमसैनिक उपस्थित होते.
इथं थंब उभा केलाय. दादांचं कष्ट भरपूर झालंय. थंब उभा केल्याबद्दल दादाचा आम्हाला अभिमान आहे, आदर आहे. दादांनी काम चांगलं केलंय. आम्हाला इथं अ, अ, वंदना करायला मिळाली, अ, सलाई द्यायला मिळाली, त्याच्याबद्दल.
कोरेगाव स्तंभ आहे. त्याच्यानंतर अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अ, सांगलीमध्ये हा भीमा कोरेगाव स्तंभाची प्रतिकृती निर्माण करण्यात आली आहे. अ, आणि पश्चिम महाराष्ट्रातील म्हणजे सांगली, कोल्हापूर या भागातील लोकांना इथे मानवंदना देण्यासाठी एक अ,
सुविधा.
हां सुविधा झालेली आहे. आणि ज्यांना तिकडे जायला जमत नाही त्या लोकांनी इथे येऊन वंदन अ, करायला लोकांना अ, संधी मिळाली आहे.
संधी मिळाली.
अ,